नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत राज्यातील या कर्मचाऱ्यांना दिवाळी सणानिमित्त भावबीज भेट रक्कम प्रदान करण्यास मंजुरी तर जी आर निर्गमित दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला राज्यातील पुढील नमूद कर्मचाऱ्यांना दिवाळी सणाच्या निमित्त भावबीज भेट देण्यासाठी निधीची रक्कम मंजूर करण्याबाबत दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी महिला व बालविकासमार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे सदर शासन निर्णयानुसार एकात्मिक बालविकास मार्फत कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदावर कार्यरत असणाऱ्या मानधनी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार पंचवीस सोस या आर्थिक वर्षात प्रत्येकी दोन हजार रुपये इतकी रक्कम भावबीज भेट रक्कम देण्यास शासन मंजुरी देण्यात येत आहे दरवर्षी दिवाळी सणाला भाऊबीज भेट अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात येत असते त्यानुसार यंदाही सदर भावबीज भेट अदा करण्यासाठी पोषण आहार बालविकास सेवा सहाय्यक अनुदाने या लेखाशिक्षाखाली निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे याकरिता एकूण चाळीस लाख सहा हजार एकशे तीस कोटी रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे त्यानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भावबीज भेट तात्काळ अदा करण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत याबाबतचा सविस्तर जी आर खालीलप्रमाणे भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत तोपर्यंत धन्यवाद